हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे देव दीपावली. देव दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज खंडोबाचे पण घट बसतात, तर कोणाकोणाच्या घरी घट बसतात मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज देव दीपावली निमित्ताने मी काय काय करणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी आज जरा बाहेर पण जाणार आहे, मग नक्की कुठे बाहेर जाणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तर चला मग. दुपारच्या जेवणासाठी म्हटलं काय करावं काही समजत नाही, मग लक्षात आलं चला की पिठलं करावं. लास्ट टाईम माझी छोटी बहीण माझ्याकडे आली होती तेव्हा तिने तव्यावर छान असं पिठलं केलं होतं. तर मी तवा ठेवला, तवा ग तव्यामध्ये तेल घातलं, तेल छान गरम करून घेतलं, मग घातली मोहरी. मोहरी पण तडतडून दिली आणि मोहरी तडतडून द्यायची कारण नाही तडतडली तर अशी दाताखाली टसटस लागते. मग मोहरी तडतडल्यानंतर मी मिरच्या वगैरे घातल्या, मिरच्या पण छान परतून वगैरे घेतल्या मी तेलावर. तर तुम्ही वाटून वगैरे पण मिरची घालू शकता, लसूण वगैरे. तर मी फक्त मिरच्या कट करून घातलेल्या आहेत इथं. मिरच्या पण छान तडतडून घेतल्या. मिरच्या कढीपत्ता परतल्यानंतर मी घातला कांदा. कांदा पण छान परतून घेणार आहे मी तेलावर. जरा ओले कांदे असल्यामुळे टसटस लागतात म्हणून मी तेलावर कांदा छान परतून घेणार आहे. तर ही रेसिपी माझी बहीण छोटी बहीण आल्यानंतर मी पुन्हा एकदा तुम्हाला ही रेसिपी दाखवेल. खूप छान करते ती, माझ्यापेक्षा मला असं वाटतं तिने खूपच छान केलं होतं. तर ती आली की मी नक्की तुम्हाला दाखवेल तिच्या हातचं ज पिठलं तुम्हाला. तर मी घातली थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, ते पण छान मिक्स करून घेतलं मी कांद्यावर. मग एक वाटी बेसन पीठ घातलं. बेसन पीठ पण आपण ते कांद्यावर छान परतून घेणार आहे, थोडासा लाल रंग येईपर्यंत. तर मी लाल रंग येईपर्यंत ते परतून घेते. मग थोडंसं पाणी घालून शिजवून घेणार आहे परतल्यानंतर. तर पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं आहे. जर तुम्हाला तेल हवं असेल अजून थोडंफार तर तुम्ही साईडनी सो सोडू शकता. तर पाणी घातल्यानंतर मी झाकण ठेवून पिठलं शिजवून घेते. तर दुपारच्या जेवणासाठी पिठलं तयार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं माझं पिठलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी आली आहे समर्थाची फी भरण्यासाठी इथे साऊथ इंडियन बँकमध्ये. तर चला मग आता आम्ही फी भरून घेतो. तर चला मग मी माझी बाहेरची कामं झाली सगळी. तर आता मी शंकरपाळ्या करणार आहे आणि शंकरपाळ्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर मी घेते आता शंकरपाळ्या करून. चला तर मग शंकरपाळ्या आपल्या झालेल्या आहेत आणि खूप छान झालेल्या आहेत. तर पाहू शकता पदर.
चला मग देवदिवाळी निमित्ताने म्हटलं की दिवे वगैरे लावावे, तर दरवाजामध्ये दिवे वगैरे लावून घेतले. सिटीमध्ये जास्त देवदिवाळी नाही करत, पण गावी करतात. तर मला जेवढं माहिती आहे तेवढं मी करते. तर आज देवदिवाळी निमित्ताने मी शंकरपाळ्यासुद्धा केल्या. तर माझ्या मुलाला खूप आवडतात म्हणून मी केल्या. आणि कसं मुलांच्या आपण जे काही देवाचं वगैरे करू ते मुलांनाही समजतं. तर मग मुलेही पुढे ती परंपरा चालू ठेवतात की माझी मम्मी हे करायची वगैरे. तर अशा प्रकारे आमच्याकडे देवदिवाळी साजरी करतात. तर तुमच्याकडे कशी करतात तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. उद्या एक असा छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तर बाय.